आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज जो 202 पुरंदर हवेली मतदारसंघाचं जे तिहेरी लढत चालू आहे आणि तिहेरी लढत चालू असताना काँग्रेस आयचे अधिकृत उमेदवार आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजयजी जगताप सर यांच्या प्रचाराची धुरा निरे जी कोणी घेतली असेल तर ते आहेत निरेचे उपसरपंच राजेशभाऊ काकडे. तर आपण त्यांच्याशी बातचीत करूया. धन्यवाद भाऊ.
नमस्ते.
मला असं विचारायचं आहे की आज जी धामधूम आहे आणि तिहेरी लढत आहे आणि असं असताना पाठीमागच्या लोकसभेच्या काळात पहिल्यांदा म्हणजे महाविकास आघाडीकडून झेंडे साहेब होते, म्हणजे शरद पवार गट होता, काँग्रेस होतं आणि शिवसेना उबाठा गट होता. तर असं असताना आज जरा तिहेरी लढत चालू झाली आणि संभाजी झेंडे जे आत्ता उमेदवार आहेत आणि असं असताना आज संजय जगतापांची निरेची धुरा म्हणजे संजय सरांची जी निरेतली जी विधानसभेची निवडणुकीची धुरा आहे ती तुमच्याकडे आहे, याबद्दल आपलं मत?
तुम्ही आत्ता जो प्रश्न विचारला त्याबद्दल सर्वप्रथम मी तुम्ही निरेची धुरा सांभाळताय असं म्हटलं त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. परंतु मी एक निश्चितपणे सांगतो की मी सामान्य कार्यकर्ता सगळ्या वार्डातले, त्यामध्ये ज्येष्ठ असतील, त्यामध्ये माझे इतर सहकारी असतील, सगळ्या सहकाऱ्यांनी मिळून ही धुरा चालवली, कुणी एकटा करू शकत नाही. माझे सगळे सहकारी याच्याबरोबर आहेत संजय जगतापांच्या प्रचारामध्ये. आणि मला जर विचारताल तर मी काँग्रेसचा निष्ठावंत असल्याकारणाने संजय जगतापच निवडून येणार हे ठामपणे सांगू शकतो. परंतु मी आज बोलत असताना तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देत असताना एक सुशिक्षित वर्गातील एक तरुण की जो वास्तव तुमच्यापुढं मांडण्याचा निश्चितपणे प्रयत्न करेल. आज हे इलेक्शन अत्यंत महत्त्वाचं आहे 2024 विधानसभेचं. काय झालं की गेले 4-5 वर्षामध्ये आपण एक साधारण अंदाज घ्या की आपण घरी जेवत असताना TV लावतो. TV लावताना त्या ठिकाणी आपण बातम्या पाहतो आणि बातम्या पाहत असताना घरामधले रिॲक्शन्स अनेकांचे पाहतो की किती घाणेरडं राजकारण झालं आहे, किती विचित्र राजकारण झालं आहे, किती कोलंटिवड्याचं राजकारण झालं आहे. हे सगळं करत असताना हाच तो दिवस आहे 20 तारीख की ज्या दिवशी आपण आपलं मत देऊन त्या राजकारणाला आळा घालू शकतो. यासाठी मी तुम्हाला सांगतोय की अत्यंत महत्त्वाचं इलेक्शन 20 तारखेला आहे. म्हणजे याचा अर्थ मी असं सांगतोय का की संजय जगतापांनाच मत द्या, परंतु याच्यामधला उमेदवार जो आहे, सक्षम उमेदवार, सुशिक्षित उमेदवार, जो नम्र आहे, ज्याने गेले 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये अत्यंत कठीण संकट आलेलं असताना लोकांना मदत केली, म्हणून मी लोकांना माझ्या वतीने सांगतो की संजय जगतापच योग्य उमेदवार आहे. अशा पद्धतीचे मी लोकांपर्यंत आम्ही प्रचार करत असताना, आम्ही कोपरा सभा घेत असताना, आम्ही लोकांमध्ये फिरत असताना संजय जगतापांचं महत्त्व पटवून सांगतो. मी असा सकारात्मक माणूस आहे की समोरच्या उमेदवारावर कुठेही टीका न करता समोर प्रचार करतो एखादा, त्याला विचार पटले असतील, त्याला विचार पटले म्हणून त्याने प्रचार करणं म्हणजे तो काही वाईट नाही, किंवा मी संजय जगतापचा प्रचार करतोय म्हणून मी चांगला आणि समोरचा वाईट असं म्हणायचं काही कारण नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये विचारधाराची लढाई असती. संजय जगतापांची विचारधारा आम्हा सगळ्या तरुण पिढीला, निरेमधल्या जनतेला ठामपणे म्हणजे खूप चांगल्या प्रमाणात वाटते. त्याचाच प्रत्यय काल खूप मोठ्या प्रमाणात पदयात्रेतून आला आणि ते सगळ्यांचं यश होतं असं मला वाटतं.
आज आपण जे विषय बोललात त्याबद्दल धन्यवाद. पण मला आता विचारायचं आहे की काल जी तुमची पदयात्रा किंवा रॅली काढली तर त्या रॅलीला बऱ्यापैकी आणि चांगला प्रतिसाद मिळाला आहे, तर याबद्दल आपलं मत काय?
मी खरं तर खूप चांगलं माध्यम मला मिळालं की नीरा गावाचं मी खूप मोठ्या प्रमाणात आभार व्यक्त करू इच्छितो. खास करून माझ्या लाडक्या बहिणींचे खूप मोठ्या प्रमाणात आभार व्यक्त करतो की त्यांना फक्त आव्हान केलं की पदयात्रा आहे, त्या पदयात्रेला आपल्याला जायचं आहे, तर इतक्या मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष मंडळी उपस्थित राहिली. आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा सांगतो की प्रत्येक वार्डातले जे तरुण कार्यकर्ते, जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा होता आणि खूप मोठ्या उत्साहाच्या भरात कालची पदयात्रा पार पडली. आमदार संजयजी जगताप आणि आमदार प्रज्ञाताई सातव या ठिकाणी उपस्थित होते आणि खूप अभिमान वाटतो कार्यकर्त्यांचा की एक सामान्य कुटुंबातले सगळे होते. खरं तर एक अजून एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला, काँग्रेसमध्ये या ठिकाणी कुठल्याही प्रकारची श्रीमंत संस्कृतीचे कुठलाच पदाधिकारी नाही, अत्यंत सामान्य कुटुंबातले सगळे पदाधिकारी आहेत, कुठली पांढरे शर्ट खादीचे पुढारी नाहीत. ते करत असताना महाविकास आघाडीची त्या प्रमाणात खूप मोठ्या प्रमाणात साथ मिळाली. आदरणीय शरदचंद्र पवार पक्षाची खूप मोठ्या प्रमाणात साथ मिळाली, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची खूप प्रमाणात साथ मिळाली, त्याचबरोबर आप पक्षाची, अरविंदजी केजरीवालांच्या पक्षाची खूप मोठ्या प्रमाणात साथ मिळाली आणि काय आंबेडकरवादी संघटना होत्या त्या संघटनेच्या माध्यमातून खूप चांगली रॅली काल या ठिकाणी आपण पाहिली आणि त्यासाठी मी ग्रामस्थांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
विचारायचं आहे की सध्या पुरंदर तालुका हा दुष्काळी तर आहेच, पण दुष्काळी असताना या सर्व बेरोजगारची संख्यासुद्धा जास्त आहे आणि वनवन भटकताना आपण तरुण बघतोय, तर यासाठी एकच MIDC जेजुरीत आहे आणि तिथंही कमीत कमी लोक बाहेरची आहेत आणि त्याच्यामुळं असं आहे की बाबा यावेळेस म्हणजे जे आमदार आत्ता मागच्या 5 वर्षात आमदारकी भोगली संजय सरांनी, तर याविषयी आपलं म्हणजे त्यांनी काय धोरण आखलं येणाऱ्या काळात याविषयी थोडं.
चांगला प्रश्न विचारला. खरं तर हा प्रश्न उभे राहिलेल्या सगळ्या उमेदवारांसाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे मी संजय जगतापांचा समर्थक आहे म्हणून विनाकारण काहीतरी चुकीच्या पद्धतीने रेटत बसणार नाही. 100% मी सांगतो की जी जेजुरीमध्ये MIDC ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी ते MIDCची स्थापना केली आणि त्या काळी गेले 5 वर्षामध्ये निश्चित प्रमाणात त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री वाढली, हे सुद्धा वास्तव आहे. परंतु हे सांगत असताना अजूनही खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे, अजूनही खूप मोठ्या प्रमाणात तुमचा रोजगार उपलब्ध करणं अत्यंत गरजेचं आहे. हे करत असताना आता MIDC होईलच असं सांगू शकत नाही, कारण MIDCसाठी लागणारी जी जागा असते ती स्पेसिफिक लँड लागतं. ती पूर्वी कसं व्हायचं की बरेच प्रमाणात जिरायत जागा मिळायच्या, आता बागायत जागा मिळायला लागल्या. जमिनीच्या किमती वाढल्यामुळं लोकं विकत नाहीत. लोकांचं एक लक्षात आलं की भविष्यामध्ये कृषीप्रधान जो राहील तोच त्याचंच अस्तित्व टिकेल, त्याच्यामुळं शेती लोकं विकत नाहीत. मग अशा वेळेस 5-5 पट पैसे देऊनसुद्धा बऱ्याच ठिकाणी ॲक्विजिशनची अडचण येते. परंतु त्याला एक पर्याय म्हणून एक सेज म्हणजे एक साधारण 100, 50, 40 एकराचा एखादा सेज आपण जसं खेड एरियामध्ये आहे त्या पद्धतीने एक एक सिंगल इंडस्ट्री त्या ठिकाणी येऊ शकते. याच धर्तीवर आम्ही आमदार साहेबांना आता मी आमदार साहेबांचं सगळ्यात मोठा चाहता काय तुम्हाला माहिती आहे की मी ज्या ज्यावेळी असे काही प्रश्न उपस्थित करतो त्या त्यावेळी त्यांनी मला हे डिफाईन करून सांगितलं की त्यांना नक्की काय विचार आहेत, ते काय करायचे. आता साधं उदाहरण तुम्हाला देतो की निरेमधल्या बऱ्याच महिला त्या ठिकाणी जेजुरीला रोजगारासाठी जातात. 6 वार्डातले असतील, 4 वार्डातले असतील, 1 वार्डातले असतील, काही प्रमाणात 2 वार्डातले आहेत, 3 वार्डातले आहेत, 5 वार्डातले आहेत. परंतु हे करत असताना त्या महिला इथून जेजुरीला जातात. रोज एक 20 किलोमीटर जाणे, 20 किलोमीटर येणे, सकाळी 7ला बाहेर पडावं लागतं, संध्याकाळी 9ला येतो, 300 ते 400 रुपये हजेरी मिळते. यामध्ये ट्रान्झिटमध्ये काही घडू शकतं. ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलं, एका दिवशी काही अपघात झाला तर त्यापेक्षा त्यांना रोजगार इथंच कसा उपलब्ध होईल आणि त्यांचा वेळ कसा वाचेल, संध्याकाळी कुटुंबावर वेळ कसा देता येईल, परत त्यांना स्वयंपाकासाठी वेळ लागतो, कुटुंब सांभाळायला वेळ लागतो. तर त्यांनी एक सुंदर मला कल्पना सांगितली की त्यांची स्वतःची जागा जेऊरमध्ये 10 एकर आहे. त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी तुम्ही सहकार तत्वावर एखादा व्यवसाय सुचवा, त्यामध्ये तुम्ही सहकारी भागीदारी तिथल्याच महिलांची राहील, त्यामध्ये भागीदारी आणि तेच महिला तिथं काम करतील. समजा एक 50 महिला 100 महिला त्या ठिकाणी काम केल्या, सुरुवात तर कुठंतरी करायची असती. एका वेळेस मी नुसतं गप्पा मारून 2 लाख 2.5 लाख रोजगार दिले ह्याला महत्त्व नाही. त्याहीपेक्षा महत्त्वाचं काय आहे की 50 किंवा 100 महिलांना जरी रोजगार दिला तर त्याची चालना घेऊन हळूहळू पुढं सरकत जातं. तर त्यांचं म्हणणं असं आहे की अशा अशा छोट्या छोट्या क्लस्टरमध्ये आपण सहकार तत्वावर अशा पद्धतीचे व्यवसाय चालू करू, त्या महिला त्या ठिकाणी काम करतील, 500-600 काय जो रोजगार त्यांच्या शेअर्सच्या परतावे म्हणून डिव्हिडंड मिळेल, तो त्यांचा बोनस राहील. अशा पद्धतीचं व्यवसाय हळूहळू तयार करून त्यामध्ये लोकांना रोजगार कसा उपलब्ध होईल हे बघण्याचं काम केलं. आणि हे सांगण्याचं तात्पर्य माझं असं की गेले 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 2019ला इलेक्शन झालं. 2019ला कुठेतरी 6 महिने सरकार स्थापनेमध्ये गेले आणि त्यानंतर साधारण 1 वर्षाचा 1.5 वर्षाचा कार्यकाळ कोरोनाचा होता. खूप मोठं संकट आलं होतं. वास्तव आहे की त्या ठिकाणी गव्हर्नमेंटनी प्रायोरिटीज कोरोनासाठी दिली. त्या ठिकाणचा सर्व फंड्स, रिझर्व्ह फंड्स, तुमच्या अर्थ खात्याचे जेवढे फंड्स होते ते सगळे डायव्हर्ट करून कोरोनाला दिले, कारण ते क्रमप्राप्त होतं, ते करणं गरजेचं होतं. त्या ठिकाणी केलेलं असताना तिथून पुढच्या 1 वर्षाचा समजा 1.5 वर्ष ते 6 महिने कार्यकाळ सरकार स्थापनेचा 2 वर्ष गेले. त्यानंतर साधारण परत 6 महिन्यांनी सत्ता बदलली आणि त्यानंतर जे खर्च झाला होता एक्सेस करोना काळामध्ये, तर तो एक्सेस खर्च पुढच्या वर्षभर थोडासा आपल्याला अडचण झाली. आपण दिवाळीमध्ये बोनस आणि पगार किती येतो, लाख रुपये येतो, परंतु तो खर्च होऊन बसलेला असतो. पुढच्या महिन्यात आपल्याला अडचण येते खर्चाची. तसंच प्रकारे कोरोनानंतरचा वर्षभराचा काळ ही झाला होता, त्यातून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कोट्यवधी रुपयाची कामं आमदार साहेबांच्या माध्यमातून झाली. रोजगारासाठी 100% अवेलेबल होईल. आणि करोनाचं जर सांगताल तर त्या काळामध्ये खऱ्या अर्थाने भावलेला संजय जगताप आम्हाला सगळ्यांना, तरुण पिढीला, निरेकरांना भावला. माझं आव्हान एवढंच आहे, माझं प्रत्येक माणसाला आव्हान एवढंच आहे की कुठेही जातीपातीवर धर्मावर न विभागता माणूस म्हणून जो जगला, माणूस म्हणून ज्याने तुम्हाला त्यावेळी उपयोगी आला त्याच माणसाला करा. मी हिंदू आहे ना, मला अभिमान आहे, मला हिंदूचा अभिमान आहे, मला धर्माचा अभिमान आहे, पण मला एखाद्या धर्माबद्दल द्वेष करण्याचा अधिकार नाही ना. आणि 100% एखादा जर माणूस चुकत असेल तर तो व्यक्ती चुकला, त्या व्यक्तीला शासन झालंच पाहिजे. परंतु पर्टिक्युलर धर्मच चुकला किंवा मी हिंदुत्व आहे म्हणून मी हिंदुत्वाचं राजकारणापोटी मी कुठलंच माझं सण साजरा करायचा नाही असंही नाही. मी हिंदू आहे, मला अभिमान आहे, माझा सण मी पाळतो, मी दुसऱ्या धर्माचा आदर करतो, दुसऱ्या जातीचा आदर करतो. याच्यामुळं माणूस म्हणून जो आपल्याला भावला तो त्या काळामध्ये भावला. 2020मध्ये आमदार साहेबांनी निरेमध्ये आले, निरेमध्ये आल्यानंतर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना एकत्र केलं आणि मला म्हणले आत्ता सध्या परिस्थिती काय आहे? सर म्हणलं प्राथमिकता आपल्याला त्यांना आपल्याला किराणा किट द्यावं लागणार आहे सुरुवातीच्या काळामध्ये, कारण त्यावेळी खूप मोठं संकट होतं. त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये करोना सही दिलं, किराणा किट दिले आणि त्यानंतर तीव्रता वाढली. मग काय करायचं? तर मला म्हणले काय केलं पाहिजे? सर म्हणलं आता लक्षात घ्या की अनेक चांगल्या कुटुंबात सुद्धा पैसे आहेत, गोरगरिबाकडे पैसे नाहीत, चांगल्या कुटुंबाकडे पैसे आहेत, पण कोरोना काळ किती वेळ चालेल सांगू, तो पैसा जर संपला तर भविष्यात काय? या भीतीपोटी लोक आज पोटाला चिमटा घ्यायला लागलेत. तर मग म्हणले काय करायला पाहिजे? म्हणलं आपल्याला जेवणं चालू करायला पाहिजे लोकांसाठी. म्हणले करा जेवणं. म्हणलं सर जेवण चालू केलं, आमदार साहेबांना संजय जगतापांना म्हटलं जेवण चालू केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी सातत्य ठेवावं लागेल. तुम्ही जर 4 महिन्याने बंद करताल किंवा 2 महिन्याने बंद करताल पैसे संपलं म्हणून, तर ते संयुक्तिक होणार नाही. तर ते म्हणले वर्षभर चालू द्या, मला माझ्या काय झळ सोसायचं सुचू द्या, माझ्या गरीब जनतेला, माझ्या निरेकरांना, निरा शिवतक्रारच्या सगळ्या ग्रामस्थांना, मी निरा शिवतक्रारपुरतं मर्यादित बोलतोय, ग्रामस्थांना कुठलाही माणूस उपाशी झोपला नाही पाहिजे ह्या हेतूने जेवण चालू केले. आणि बिलीव्ह मी की मी त्या ठिकाणी प्रत्यक्ष आपण या ठिकाणच्याच किराणा मालच्या दुकानात काही सुदर्शनमधून घेतले, काही या ठिकाणून घेतले, भाजीपाला नेरीतल्याच लोकांकडून घेतला, त्याही ठिकाणी रोजगार उपलब्ध झाला. त्या ठिकाणी आपण पूर्णपणे म्हणजे 24 कॅरेट सोनं असल्यासारखं आपण किराणा माल वापरत होतो. त्या ठिकाणी राशनचा किराणा वापरावा असं आम्ही सुचवलं की बाबा मोठ्या प्रमाणात आहे, राशनचाही खूप चांगला असतो. मला म्हणले दुकानातून आणा, तुम्ही पैशाची चिंता करू नका, लोक जेवढी गरज आत्ता लोकांना जी गरज आहे ती करा. 3000 लोकं सकाळची, 3000 लोकं संध्याकाळची, असं साधारण 2.5-3 महिने जेवणं चालू होते. मला एक्झॅक्ट सांगता येणार नाही. 19 एप्रिल 2020ची गोष्ट ही, त्या दिवशी चालू झालेला विषय हा. आणि मोठ्या प्रमाणात लोक संकटात असताना जर त्यावेळी मदत केली असेल तर मग आमच्यासारखा विचारच का करेल दुसऱ्या माणसाचा किंवा दुसऱ्या आमदाराचा? कारण त्यावेळी हे तिन्ही आमदार ॲक्टिव्ह होते ना. म्हणजे मी नावं नाही घेणार, परंतु खऱ्या अर्थाने ते तिघंजण होते कुठे, माणसात नव्हते. क्वारंटाईन सेंटर अनेक ठिकाणी चालू केलं. ऑक्सिजनसाठी ते सांगायचं तात्पर्य असं की ऑक्सिजनच्या काळामध्ये त्या ठिकाणी इतका मोठा तुटवडा झाला होता, त्या ठिकाणी रोज रात्री 2 ते 3 वाजेपर्यंत तो माणूस ऑक्सिजनची एक गाडी जर एखाद्या सेंटरमधून निघाली तर 5 तालुक्याची मागणी असायची. तो माणूस स्वतःची ताकद वापरून अगदी बाँड्रीपर्यंत जाऊन तिथून सासवडलाच कशी येईल हे प्रयत्न करत होता. मग जनतेला काय पाहिजे वेगळं? हेच तर पाहिजे ना की जनतेला आमदार म्हणजे काय पाहिजे? आमदार म्हणजे काय आकाशातून पडलाय का? जो जनतेचा विचार करतो आणि जो गरज आहे त्यावेळी विचार करतो तोच आमदार. आमच्या दृष्टीने तर तोच आमदार.
आपल्या पुरंदरमध्ये गुंजवणीविषय हा प्रत्येक निवडणुकीत येतो आणि दरवेळेस असंच होतं की आता आमचं मी आलो किंवा अमका आला तर गुंजवणीचा प्रश्न असेल किंवा विमानतळाचा प्रश्न असेल, तर हे खरं तर पुरंदरचं भाग्य होतं, पण ते काही अजूनही पूर्णत्वास जाईल असं वाटेना. तर याबद्दल संजय सरांची भूमिका काय आहे?
<laughs> चेष्टेचा विषय झाला आहे गुंजवणी, परंतु एक निश्चित सांगतो की हे गुंजवणी पुरंदरसाठी लाभदायक ठरण्यापेक्षा पुरंदरसाठी एक चेष्टेचा विषय झाला आहे, हे वास्तव आहे. गुंजवणीचं भूमिपूजन कोणी केलं, गुंजवणीचं निर्मिती कोणी केली, असे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी.
परंतु त्यानंतर सातत्याने गेले 20-25 वर्ष तो विषय चघळला जातोय, चिविंगमसारखा आणि थुंकला जातोय. आता तुम्ही प्रश्न विचारला आमदारांबद्दल तर मी आमदारांपुरतंच बोलतो. आमदारांनी अनेक ठिकाणी गुंजवणीचा प्रश्न असेल, एअरपोर्टचा प्रश्न असेल, अगदी सविस्तरपणे सांगतात. मग पुन्हा तोच मी विषय सांगेल की 5 वर्षाचा कार्यकाळ मिळाला, तो कार्यकाळ इतका छोटा आहे आणि त्यातले पहिले 2.5 वर्षाचा कोरोना काळात गेलं तर पुढच्या 2.5 वर्षात काहीच होऊ शकत नाही. एक मी नेहमी उदाहरण देतो, आपल्या खिशामध्ये 50 लाख असेल आणि एखादं घर बांधाय काढलं आपण, तर घर बांधणंसुद्धा 2-2.5 वर्ष घर बांधणं चालतं, पैसे असूनसुद्धा घर बांधणं म्हणजे एक साधारण 2 गुंठ्यातला विषय, हे तर अगदी 100 किलोमीटरचा विषय. आणि तो असताना कुठंतरी चुकीच्या पद्धतीने एकमेकावर आरोप करून तो विषय प्रलंबितच राहील आणि राजकीय फायदा उठवण्यासाठी एकमेकावर आरोप करणं चुकीचं आहे. मी आमदारांच्या अनेक वेळा व्यासपीठावर होतो, व्यासपीठावर जे मी त्यांच्याकडून भाषणातनं ऐकलं, इतर लोकांकडून समजून घेण्याचा प्रयत्न केला, तो असा की गुंजवणीचं 1993चा आराखडा जो होता तो आत्ता गेलेल्या पाईपलाईनच्या उत्तरेकडून होता, कारण त्या ठिकाणी जिरायत भाग जास्त होता. मला जी माहिती येते, जेऊर मांडकीच्या ठिकाणी ती पाईपलाईन येत होती, आत्ता नवीन ह्यांनी आराखडा काढला तो जेऊर मांडकीमध्ये पाण्याचा आगर आहे. मग आमदारांचं म्हणणं लोकांच्या म्हणण्यानुसार, एक आमदार आहे, मी गावचा सरपंच आहे, असं गृहीत धरा की अमुक अमुक व्यक्तीच्या घरापाशी खूप मोठा रस्त्याची अडचण आहे. दुनियेने काय लिहू द्या, रस्त्याची अडचण आहे, रस्ता तिथं होत नाही, असं होत नाही. पण ज्यावेळेस मी तिथं जातो सरपंच म्हणून आणि 10 लोकांना एकत्र करतो, त्या ठिकाणची परिस्थिती विरोध लक्षात घेऊन तो विरोध मिटवून लोकांना विश्वासात घेऊन ते करावं लागतं. मग आमदारांना लोकांनी सांगितलं की त्या ठिकाणी आमची अडचण आहे, आम्हाला असं नको आहे, असं पाहिजे, म्हणून आमदारांनी पत्र देऊन त्या ठिकाणी आणि त्याप्रमाणे उत्तरेच ते घ्यावं अशाच पद्धतीच्या सूचना सुचवल्या. त्यामध्ये गेल्या 2.5 वर्षामध्ये एक लक्षात घ्या, मी जसं घराचंच उदाहरण दिलं, 100 आणि 10% सांगतो, एक कार्यकाळ अजून आमदारांना मिळाला म्हणजे, आणि जो मला विश्वास आहे की खूप मोठ्या प्रमाणात एक 40 ते 50 हजाराच्या फरकाने जिंकणार, त्यामध्ये पुढच्या 5 वर्षात गुंजवणीचं पाणी पुरंदर तालुक्यात येणार आणि येणारच, आणि तो आराखडा जो 1993चा आहे त्याप्रमाणे येणार आणि सुजलाम सुफलाम पुरंदर होणार. प्रश्न एअरपोर्टचा, आम्ही सगळे इथं तरुण जे शिकलेले आहेत त्या शिकलेल्या तरुणाला खूप मोठा प्रश्न पडला आहे. निरेपासून अत्यंत लांब आहे, तरीसुद्धा निरेचं मार्केट हलल ही खूप मोठी आम्हाला आशा आहे की एअरपोर्ट झालं की रस्त्याची कनेक्टिव्हिटी वाढते, व्यवसायाची संधी वाढते, हॉकर्सची संधी वाढते, त्याप्रमाणे वेंडरची संधी वाढते की आपण त्या ठिकाणी काहीतरी पुरवाय जातो. 100% एअरपोर्ट झालंच पाहिजे आणि होणारच. आता एक थोडंसं उदाहरण देतो की एअरपोर्ट इकडं पुरंदरला का आलं?
खेडमध्ये त्या गोष्टीला विरोध झाला होता. खेडमध्ये आता काय झालं की शहरीकरण जास्त झालं आहे आणि त्यामध्ये मी जसं सांगितलं की अलीकडच्या काळामध्ये जागा ॲक्वायर करणे, जमिनी ॲक्वायर करणे हा खूप मोठा प्रश्न आहे. नवीन डॅम बांधाय घ्या, आता शक्य नाही कुठंच. पूर्वी डॅमला मुबलक जागा होती, आता डॅम बांधणं शक्य नाही, म्हणून छोटे छोटे खेटीवर असं बांधतो आपण. आता एअरपोर्टची खेडला ज्यावेळेस झाली त्यावेळेस सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्रीनी त्याला सर्वे करावा लागतो. त्या सर्वेमध्ये पुरंदरची ती जागा, पठाराची जागा ज्या ठिकाणी आज जिथं नियोजित आहे त्या ठिकाणची जागा योग्य वाटली त्यांना. आता योग्य वाटल्यानंतर एक मी सांगतो, कुठलं एअरपोर्ट एका वर्षात झाले हो? एअरपोर्टला 10 ते 15 वर्ष लागतात, कारण त्याची जागा झाल्यानंतर पर्यावरणाची त्याची परमिशन असते, अनेक परमिशन्स त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटचे असतात. ते घेतल्यानंतर ते सगळ्यात महत्त्वाचा आणि क्लिष्ट विषय तो लँड ॲक्विजिशनचा. मग त्या ठिकाणचे जे मूळ जिथं गाभा होता त्या पुरंदर एअरपोर्टचा, त्या ठिकाणी 7 गावांचा प्रकर्षाने विरोध होता. त्या ठिकाणचे माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय सरांचे विश्वास होते, आता ते राष्ट्रवादीत आहेत, म्हणजे त्यांच्याबद्दल मला काही टीका करायची नाही, परंतु ते त्या ठिकाणी असताना प्रकर्षाने ते 7 गावांचा विरोध त्यांनी सांगितला आणि आमदारांनी त्या ठिकाणच्या लोकांचा विचार करून त्या ठिकाणी विरोध दर्शवला आणि त्यांना सांगितलं की त्याहीपेक्षा थोडंसं पलीकडे सरकार, त्या ठिकाणी तुम्हाला मुबलक जागा आहे आणि त्या जागेमध्ये सिव्हिल एव्हिएशनचा रिपोर्ट असा सांगतो की एअर स्पेस जो असतो, म्हणजे मी ऐकलेल्या गोष्टी सांगतो, मी या डिटेल्स शिरलेलो नाही, एअर स्पेस असतो की ती एअर स्पेस फ्री राहणं अत्यंत गरजेचं असतं भविष्यामध्ये. तर तो पुढच्या 50 वर्षासाठी फ्री आहे एअर स्पेस, जी जागा नवीन सुचवली आणि ते जागा ॲक्सेप्ट करून त्या ठिकाणी जर एअरपोर्ट झालं तर माझी सगळ्यांना विनंती राहील की सगळ्यांनी राजकारण सोडून त्या ठिकाणी जी बेस्ट फिजिबल ऑप्शन आहे त्यावर पुढच्या 5 वर्षात विमानतळ व्हावं, हे आमच्या सगळ्या तरुणांची, निराश्रितांची, पुरंदरवासियांची, इव्हन पुणे जिल्ह्यावासियांची, कारण कार्गो हब आहे त्या ठिकाणी. कार्गो हब फार कमी प्रमाणात आहे. कार्गो हब म्हणजे आपल्याला सगळे भाजीपाला वगैरे आपण एक्सपोर्ट करू शकतो. इतका सुंदर प्रोजेक्ट पुरंदरमध्ये आला आहे. राजकारणाच्या गिरणीमध्ये भरडून त्याला खाक करू नका. तर माझी विनंती राहील की आमदार साहेबांना एक पुढचा 5 वर्षाचा कार्यकाळ मिळाला की 100% त्यामध्ये विमानतळ होणार, होणार, होणारच, आणि हे आमदारांनी सुद्धा ठासून सांगितले.
आज खरं तर आपल्या पुरंदर तालुक्यात तसा बघायला गेलं तर पावसाचं प्रमाण कमीच आहे आणि कमी असताना अशी परिस्थिती की आपल्या वाल्हा परिसर असेल किंवा राख नावळी परिसर असेल, इथं आत्ताही पाण्याची थोडी कमतरता आहे, कारण जो प्रमाण पाहिजे पावसाचं ते झालेलं नाही. दुसरा त्यालाच संलग्न आहे की मग या प्रचाराची धुरा सांभाळत असताना लोकांचं मत काय आहे याविषयी थोडं.
100% बरोबर आहे. अनेक वेळा मी आता राखेला गेलो, गुळुंच्याला गेलो, त्या ठिकाणचा तुमचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण लोकांना सांगून पटणार नाही. खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे, परंतु आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये पर्जन्यवृष्टी फार कमी आहे. राखेचं धरण बिलकुल भरलेलं नाही. बुवासाहेब ओढा 3 वर्षापूर्वी आपल्याला हाहाकार माजवला होता. बुवासाहेब ओढ्याला पाणी वाहिलं नाही, म्हणजे पुरंदरमध्ये पाणी कमी. मग यामध्ये आता आमदाराचा रोल काय असतो?
पाणी पुरवणं किंवा
हा पाणी पुरवणं. पण पाणी पुरवणं म्हणजे काय की त्वरित आता या इलेक्शनच्या अगोदर, आचारसंहिता लागायच्या अगोदर एक पाणी पुरवठा आणि स्वच्छता ह्याची कमिटीची आढावा बैठक झाली. त्यामध्ये टंचाईचा आराखडा आत्तापासूनच चालू झाला. हा पहिला विषय. दुसरा विषय, अजूनही मला क्युरियासिटी वाढते आणि अजूनही एक शिकलेला तरुण म्हणून मी तुम्हाला सांगतो किंवा सगळ्या तरुण पिढीचं आहे की पूर्वीसुद्धा मी एक 3-4 वर्षापूर्वी, एक 5-7 वर्षापूर्वी मला वाटतं जिल्हा परिषदेच्या इलेक्शनमध्ये मी म्हणलो होतो आणि अनेक लोकांना ते पटलंही होतं. आमदार साहेबांना आम्ही सुचवलंही आहे की पाऊस झाल्यानंतर पुरंदर तालुक्यामधून खूप मोठ्या प्रमाणात नदीचं प्रवाह वाहतो. आजसुद्धा बघितलं आपण की साधारण 7 ते 8 वेळा नदीला पूर येऊन गेला. मग आमचं म्हणणं असं होतं की त्यामध्ये आमदारांनाही ती पटलं आणि आमदारांनाही भविष्यात त्यावर 100% आपण काम करू सांगितलं की इथून अनेक स्कीम राखपर्यंत गेलेत, प्रायव्हेट स्कीम गेलेत. तर आमचं म्हणणं असं होतं की त्या लोकांना विश्वासात घेऊन तुम्ही दुष्काळ भागासाठी त्या लोकांना विश्वासात घेऊन त्या स्कीम ताब्यात घ्या 3 महिन्यासाठी पावसाळ्यात. आणि सपोज जर नदीपर्यंत ती स्कीम आली आणि ती राखेपर्यंत गेली तर मग त्या स्कीमचा होणारा खर्च 3 महिन्याचा तुम्ही चालवा आणि राहिलेली पाईपलाईन काय जी काय 1 किलोमीटर असेल ती धरणापर्यंत पाईपलाईन न्या आणि नदीचं पाणी पंपिंग करून धरणात सोडा. एक्सेस झालं तर आपण वड्याला सोडून देऊ ना, पण दुष्काळच पडला आत्ता पडला तसा आणि पाणीच अवेलेबल नाही तर आता रडून उपयोग नाही ना. आता मग त्यासाठी काय करावं लागेल, आमदार साहेबांच्या माध्यमातून आमदार साहेब आढावा बैठक घेतील, टंचाईची घेतील, तुमच्या चारा छावण्या करतील, सगळं करतील. परंतु जे कठीण काळ आपल्याला येणार आहे वर्षभर ते तर टाळू शकत नाही. मग त्यामध्ये आमदार संजय जगतापांना त्याबद्दल आम्हाला विश्वास आहे, ठाम विश्वास आहे की ते त्याबद्दल 100% पाऊल उचलतील आणि आमच्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी सक्रिय भाग घेऊन दुष्काळ भागामध्ये पाणी कसं पोचल याची निश्चित करू. आणि त्याची आपण हे म्हणून की नीरा शिवतारे ग्रामपंचायत आपण आत्तासुद्धा 80 टँकर चालू होते, आपलं पाणी आपण पर डे 80 टँकर आपण भरून देत होतो, कुठलाही रुपयाचा मोबदला न घेता 80 टँकर आपण तालुक्याला पुरवत होतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये नीरा शिवतारे ग्रामपंचायत ज्या ज्यावेळी दुष्काळ पडेल किंवा ज्या ज्यावेळी गरज पडेल त्या त्यावेळी मदतीचा हात म्हणून ग्रामपंचायत या नात्याने 100% मदत करू.
आज आपल्याबरोबर होते निरेचे उपसरपंच राजेशभाऊ काकडे आणि त्यांनी आपला या धावपळ निवडणुकीच्या धावपळीत वेळात वेळ काढून आपल्याला जो वेळ दिला त्याबद्दल राजेशभाऊ काकडे उपसरपंच यांचे मनपूर्वक आभार.
नमस्कार.